श्री गणेशाय नमः. मृत्युंजय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः. हे मंदिर खोलेश्वर नावाने प्रसिद्ध आहे, तर याला बालाजी संस्थान म्हणून पण ओळखले जाते. हे मंदिर साधारणतः एकोणीसव्या शतकाच्या शेवटी शेवटी स्थापन आलं. हे मंदिर पहिल्यांदा पूर्ण मातीने बुजून होतं, एक बुरुज टाईप होतं. या ठिकाणी पुसद या क्षेत्रामध्ये त्यावेळेस नगरपालिका पण नव्हती, एक ग्रामपंचायत होतं. तर त्या ठिकाणी एक मोतीराम नावाचे साधू संत आले होते. ती या ठिकाणी मंदिराच्या भोवताल नदीच्या किनारी तपश्चर्या करत असताना थोडासा बुरुजाचा एक बुरुजामधून एक दगड त्यांना दिसला. त्यांना असं वाटलं की बुवा हे या ठिकाणी शिवालय मंदिर असावं, म्हणून त्यांनी स्वतः थोडंसं खोदकाम करायला सुरुवात केली, कोणाला न सांगता. मग त्यांना एक नंदी, शिर विरहित असा नंदी त्यांना त्या ठिकाणी दिसला. मग त्यांनी गावातील पुसद या गावातील मोती अग्रवाल अग्रवाल या अग्रवाल या सरपंचाशी संपर्क साधला. मग त्यांनी त्यांना सगळं सांगितलं की बा असं असं मला आढळलं, माझी अशी मला असं वाटतं की या ठिकाणी शिवालय मंदिर असावं. पण मंदिराच्या बुरुजावरती दर्गा होता. ते दर्गा असल्यामुळे तो जातीय तेढ निर्माण होता, म्हणून त्यावेळेस इंग्रजाचं प्रशासन होतं. इंग्रजाचं प्रशासन असल्याने इंग्रजाच्या काही अधिकाऱ्यांशी त्यांनी बोलणं करून घेतलं आणि दर्गा बाजूला शिफ्ट करण्यात आला आणि या ठिकाणी खोदकाम चालू केलं. खोदकाम करता करता त्यांना मंदिर हे असं आढळलं. या मंदिरामध्ये मूर्त्या आढळल्या, विष्णूच्या दोन मूर्त्या आहेत आणि या ठिकाणी पार्वतीची मूर्ती आहे, शिवालयाची पिंड आहे, शिवजीची पिंड आहे. जुन्या पुरातन अशा सात मूर्त्या मिळाल्या. त्यामध्ये साधारणतः विष्णूच्या दोन मूर्त्या मिळाल्या. एकशे आठ सेंटीमीटर म्हणजे साधारणतः तीन ते चार सहा फूट हाईट एवढी असणारी मूर्ती या ठिकाणी सा सापडली. तर या शतकातील या मूर्त्या आहेत. त्याच्यामुळे मंदिर फार पुरातन आहे आणि मंदिर अतिशय जाज्वल्य आणि लोकांना सिद्धीच देणार आहे, त्यांचे कार्य सिद्धीच देणार असे हे मंदिर आहे. या ठिकाणी महाशिवरात्रीचा उत्सव, श्रावण महिना यामध्ये या काळामध्ये अलोट गर्दी राहते आणि प्रत्येक सोमवारी पण मंदिरामध्ये अन्नछत्र चालतं आणि मोठ्या प्रमाणात गर्दी राहते. असे हे बालाजी संस्थान नावाचं खोलेश्वर मंदिर आहे. पंधराशे ते सोळाशे या शतकातील या मूर्त्या आहेत. त्याच्यामुळे मंदिर फार पुरातन आहे आणि मंदिर अतिशय जाज्वल्य आणि लोकांना सिद्धीच देणार आहे, त्यांचे कार्य सिद्धीच देणार असे हे मंदिर आहे.